या दोन्ही संपत्तीचा या ठिकाणी भगवंतांनी उल्लेख करून त्या संपत्तीचं वर्णन केलेलं आहे. दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती या दोन प्रकारच्या संपत्ती या ज्ञानाशिवाय नाही. आसुरी ज्ञान आणि दैवी ज्ञान. दैवी ज्ञान असलं आणि आसुरी ज्ञान असलं, दैवी ज्ञानी दैवी ज्ञानाप्रमाणे वागतो आणि आसुरी ज्ञान ज्या ठिकाणी आहे तो आसुरी ज्ञानाप्रमाणे वागतो. कारण की त्याला दैवी ज्ञानाची ओळख होत नाही असं नाही, कळतं पण वळत नाही असं म्हटलं जातं. चांगलं काय वाईट काय हे सगळं कळतं. काजू बदाम खाल्ल्याने काय होतं, तूप खाल्ल्याने काय होतं, सात्विक पदार्थ खाल्ल्याने काय होतं, तामसी भोजन केल्याने काय होतं, रजोगुणी भोजन केल्याने काय होतं. सात्विक भोजन केलं की विचार सात्विक, रजोगुणी पदार्थ खाल्ले की ते रजोगुण त्याच्यामध्ये निर्माण होतो, तामस गुण त्याच्यामध्ये कटव, आम्ल, लवण, तीक्ष्ण, उष्ण, वृक्ष, विदाईना असे जे पदार्थ आहेत त्याच्यातून माणसाच्या शरीरामध्ये रजोगुण आणि तमोगुण निर्माण होतात. आणि तसे विचार निर्माण झाले की तसा तो माणूस वागतो. म्हणून सत्वगुणी माणसाचे लक्षणं काय आहेत, सत्वगुणी मनुष्य कसा असतो, तमोगुणी कसा असतो, दैवी त्याला म्हटलंय सत्वगुणी. दैवी गुण असणाऱ्या दैवी माणसाच्या ठिकाणी कोणते गुण असतात, तर ते गुण आपण काल पाहिले. प्रत्येक गुण, अजून 26 गुण आहेत, काही त्याच्यातले गुण पाहिलेत पहिल्या श्लोकामधले. अर्जुना दैवगुणाहून दैवी गुणाचा समूह काय आहे आणि त्याचं वर्णन केलं. प्रत्येक गुण कसा असतो. पहिलं सांगितलेलं अभय आपल्याला पाहायचं आहे म्हटलेलं आहे की अभय काय आहे, म्हणजे कोणत्याही कर्माबद्दल अहंभाव न उरणे. जे कर्म आहे माणसाचे, मी केलं, माझ्यामुळं झालं, मीच करता करविता, माझं घर, घरामध्ये असलेली संपत्ती जेवढी असेल तेवढी माझी, माझी पत्नी, माझी मुलं, माझे नातेवाईक, आप्त इष्ट गण गोत सर्व काही, सर्व बरोबर बरोबर बरोबर, लय चांगलं, लय चांगलं, लय पैसा, लय अडका, लय धन, लय संपत्ती, माझं माझं माझं, फुकटचं ओझं, हे जे काही आहे ना अहंभाव, त्याच्याविषयी तो अहंभाव नाही का, ह्या अहंभावाला नाहीस करणे. आणि ज्यावेळेस ह्या अहंभावाला मनुष्य नाहीस करतो, नष्ट करतो, त्यावेळेस त्याच्या ठिकाणी दैवी गुण हा निर्माण होतो. दैवी गुणाचं वर्णन केलं या ठिकाणी सुरुवातीला. अहंभाव त्याच्या ठिकाणी न उरणे याच्याविषयी.
तो अभय. आता भय जर म्हटलं, अभयच्या विरोधी शब्द आहे भय. भय म्हणजे भीती. आणि भीती आहे म्हणूनच आपण घर बांधलं. थंडी, ऊन, वारा, पाऊस याच्यापासून तर आपलं संरक्षण होतंच, परंतु चोरांपासून आपलं संरक्षण झालं पाहिजे. रात्री झोपलं तर हिंस्र पशु वगैरे जे आहेत तर त्याच्यापासून घरात झोपलं तर भीती वाटत नाही. वाघापासून लोक बरेच का वाघाला घाबरतात आता, त्याच्यामुळे इकडे यायला बी तयार नाही होत, तिकडंच ऐकतच घरात. भीती आहे की नाही? वाघाचे भय आहे बुवा मला. रात्री बाहेर निघत नाहीत. हिंस्र पशुपासून सुद्धा भीती, घरात बसून राहणे. बाह्य भय झालं हे.